राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भातील प्रतीक्षा अखेर संपली आहे. राज्य निवडणूक आयोगाने आज मंगळवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक कार्यक्रमाची अधिकृत घोषणा केली आहे. या घोषणेसोबतच राज्यात आचारसंहिता लागू झाली असून राजकीय हालचालींना वेग आला आहे. आयोगाने स्पष्ट केले की या टप्प्यात नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका घेतल्या जाणार आहेत. महापालिका निवडणुकांविषयी मात्र या पत्रकार परिषदेत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. या निवडणुकांमध्ये एकूण 246 नगरपरिषद आणि 42 नगरपंचायतींचा समावेश आहे. या माध्यमातून 6859 नगरसेवक व 288 नगराध्यक्षांची निवड होणार आहे. यामध्ये 10 नव्याने स्थापन झालेल्या नगरपरिषदांचा आणि 15 नवीन नगरपंचायतींचा देखील समावेश आहे. राज्यातील आणखी 105 नगरपंचायतींचा कार्यकाळ अद्याप संपलेला नाही. राज्यातील या निवडणुकीमुळे अनेक ठिकाणी राजकीय समीकरणांमध्ये उलथापालथ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. स्थानिक पातळीवरील नेतृत्व, विकास कामे तसेच सत्ताधारी विरुद्ध विरोधकांमधील संघर्ष पुन्हा पेटण्याची चिन्हे आहेत. मतदान दिनांक 2 डिसेंबर 2025, मतमोजणी व निकाल 3 डिसेंबर 2025. या निवडणुकीदरम्यान राज्यभरात हजारो उमेदवार आपले राजकीय अस्तित्व सिद्ध करण्यासाठी रिंगणात उतरणार आहेत. लोकशाहीचा हा उत्सव 31 जानेवारीपूर्वी पूर्ण करण्याचे उद्दिष्ट आयोगाने निश्चित केले आहे.